नमस्कार मित्रांनो, आपल्या उत्तुंग कामगिरीने मनोरंजन विश्वावर राज्य करणाऱ्या दिग्गज कलाकाराने अचानक या जगातून एक्झिट घेतली. यामुळे संपूर्ण कलाविश्व हळहळ व्यक्त करत आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते प्रसिद्ध कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रसिद्ध कवी, गझलकार आणि सनदी लेखपाल राजेंद्र सुमतीलाल शहा यांचं वयाच्या त्रेसष्टव्या वर्षी अल्पशा आजाराने शनिवारी सकाळी निधन झालं. ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक पोपटलाल शहा यांचे राजेंद्र हे नातू होत. कविवर्य सुरेश भट आणि सुरेशचंद्र नाडकर्णी यांचे शिष्य असलेल्या शहा यांचे जपण्यासारखे बरंच काही आणि एकांत स्वार हे दोन कविता संग्रह प्रकाशित झाले. गेल्या चार दशकापासून काव्यलेखनाच्या प्रांतात कार्यरत असलेले शहा यांनी विविध कवी संमेलन आणि गझल मुशायरामध्ये सहभाग घेतला. त्यांना अनेक पुरस्काराने आजवर सन्मानित करण्यात आलेले आहे. कविवर्य राजेंद्र शहा यांच्या पश्चात त्यांची पत्नी, मुलगा, सून, नातवंड असा आप्त परिवार आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे राजेंद्र पोपटलाल शहा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.